नमस्कार, शासन जारी युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पूर्वी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी बाबत अतिशय महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करायला बसला आज चॅनल अपडेट चला सुरू करूया. शासकीय अधिकारी आणि कर्मचारी बाबतीत राज्य शासनाचे नियोजन विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण shasan nirnay दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांचा सर्वकष माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कार्यवाही हाती घेण्यात आली आहे. या माहिती कोशामध्ये नियत आस्थापनेवरील कर्मचारी व नियत्तर आस्थापनेवरील कर्मचारी कार्यवाही आस्थापनेवरील यामध्ये रोजंदारी, अंशकालीन मानसेवी तसेच तदर्थ तत्वावर नेमणुका करण्यात आलेल्या कर्मचारी अशा सर्व प्रकारच्या कर्मचाऱ्यांची माहिती गोळा करण्यात येणार आहे. त्या आधारावर शासकीय कर्मचारी सर्व भरले व रिक्त पदांच्या माहितीचा समावेश असणाऱ्या शासकीय कर्मचारी सर्वकष माहिती कोश अद्ययावत करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने दिनांक एक जून चोवीस या संदर्भ दिनांकास कर्मचारी सेवार्थ I D, भविष्य निर्वाह निधी, डी सी पी एस खाते क्रमांक, पॅन क्रमांक, आधार क्रमांक, कर्मचारीचे संपूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक तसेच निवृत्तीचा दिनांक, email I D, mobile number, पदनाम, सेवेत रुजू झालेल्यानंतरचे पदनाम, धर्मजात, स्वग्राम, दिव्यांग व्यक्ती इत्यादी स्थायी स्वरूपात माहिती तसेच लागू असल्यास सध्याचे पदनाम, सध्याच्या पदावरील पदोन्नतीचा दिनांक, आश्वासित प्रगती योजना इत्यादी माहिती गोळा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर माहिती जुलै दोन हजार चोवीस या संपूर्ण महिन्याच्या वेतनलब्धीची तपशीलवार माहिती गोळा करण्यात येणार आहे. माहिती नोंदणीकरता अर्थसांख्यिकी संचालनालयाकडून संगणकीय ऑनलाईन आज्ञावली तसेच लॉग इन I D, password, माहिती भरण्याची व आज्ञावली वापरण्यासंबंधीची सूचना संच संबंधित कार्यालयात उपलब्ध करून देण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.